पाकिस्तानच्या कपटीपणाविषयी काही वेगळं सांगायची गरज नाहीये. मात्र आता पुन्हा एकदा पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर आलाय. गेल्या काही दिवसांपासून पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या सीमारेषेवर तणावाचं वातावरण आहे. पाकिस्ताननं अफगाणिस्तानच्या पक्तिका प्रांतामध्ये केलेल्या हवाई हल्ल्यात 3 अफगाण क्रिकेटपटूंचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेत अफगाण क्रिकेटपटू कबीर, सिबगतुल्ला आणि हारूनसह 8 जणांचा मृत्यू झालाय. अफगाणिस्तानच्या स्थानिक क्रिकेटमधील उगवते तारे असणारे हे खेळाडू प्रांतीय राजधानी शराना येथील स्थानिक स्पर्धेत सामना खेळून घरी परतत असताना ही घटना घडली. पाकिस्तानी हवाई दलाच्या एका लढाऊ विमानानं त्यांच्या गाडीला लक्ष्य केलं. अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डानं या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं असून अफगाणिस्तानने पाकिस्तान आणि श्रीलंका यांच्यासोबत होणाऱ्या तिरंगी T20 मालिकेमधून माघार घेण्याचा निर्णय घेतलाय. अफगाणिस्तान T20 संघाचा कर्णधार आणि स्टार खेळाडू राशिद खान यांनीही या घटनेबद्दल तीव्र शोक व्यक्त केलाय. पाकिस्तानच्या या निर्दयी कृतीनं केवळ अफगाणिस्तानच नाही तर संपूर्ण क्रिकेट विश्व हादरलं असून सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे.